वाडा तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचं निव्वळ पन्नास हजारासाठी लग्न लावून देण्यात आलं आहे. यामध्ये दोन आरोपींना वाडा पोलिसांनी अटक केली आहे.
सर सर एका अल्पवयीन मुलीची विक्री होणं आणि अशा प्रकारचा गुन्हा आपल्याला दाखल झालेला आहे. अ, आता तपास काय सध्या सुरू आहे? आरोपींना अटक झालेली आहे का?
वाडा पोलीस स्टेशनकडे एक तक्रार प्राप्त झालेली आहे, ज्याच्यामध्ये एका अल्पवयीन त्यावेळी तेरा वर्षे असणाऱ्या मुलीचं विवाह करून तिला त्या विवाहासाठी इथल्या एका एजंटकडून तिची पन्नास हजार रुपयामध्ये लग्न ठरवून त्या त्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये तिला नेऊन तिच्या अल्पवयीन असल्याची माहिती असताना देखील विवाह केला आणि त्याच्यामधनं तिला गरोदर करून मुलं झाली आणि नंतर पुन्हा तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ केला. अशा पद्धतीची तक्रार आल्यानंतर आम्ही त्या सखोल माहिती प्राप्त करून तिची तक्रार दाखल करून त्याच्यामधले जे आरोपी आहेत, दोन मुख्य आरोपी, त्यांना अटक केलेली आहे. याच्यामध्ये पैसे घेऊन विवाह लावून देणारा, या मुलीचं अत्यंत घृण पद्धतीने विक्री केली असं म्हणता येईल असा आरोपी कोरी, त्याला अटक केली आणि तिचा पती, ज्याला ती अल्पवयीन आहे असं माहीत असताना विवाह करून त्याने तिला गरोदर केली, तिच्यावर बलात्कार केला, अशा पद्धतीचा जो गुन्हा गंभीर दाखल आहे. या दोघांना अटक झाली आहे. इतर आरोपी जे सह आरोपी आहेत त्याच्या बाबतीत त्यांचे पुरावे आणि त्यांची माहिती घेऊन तपास S D P O Dahanu S D P O आमचे करत आहेत आणि सध्या आमची टीम त्याच्यासाठी तपासाला गेलेली आहे.
साधारण आरोपींना आतापर्यंत अ, किती तारखेमध्ये कस्टडी आहे?
आरोपी चार दिवस कस्टडीमध्ये आहे.
साहेब, आता आव्हान काय कराल आपण?
मी या निमित्ताने सर्व परिसरातल्या पालघर तसेच वाडा तालुक्यातल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपण गावामधले पोलीस पाटील, त्याचबरोबर वेगवेगळ्या कार्यकर्ते जे संघटना वेगवेगळ्या हे काम करतात, त्यांनी सगळ्यांनी गावामधल्या प्रत्येक घटनेची माहिती, कोणताही बालविवाह असेल किंवा अशा पद्धतीने पैसे देऊन कोणाबरोबर लग्न लावण्याचा प्रकार होत असेल तर त्याची तातडीने माहिती पोलिसांना द्यावी. अशा पद्धतीने बालविवाह होऊ नये याच्यासाठी सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे, वेळेत माहिती देणं गरजेचं आहे आणि त्याला ठामपणे विरोध करणं देखील गरजेचं आहे. असं कोणी विरोध करता करताना कुणाचा कोणाला अडचण आली तर त्या बाबतीत आमचा शंभर टक्के त्यांना सपोर्ट असेल. आम्ही आम्ही त्याला तातडीने मदत करून त्याच्यावर कारवाई करू. धन्यवाद.